माझं नाव आकाश गोरोबा चव्हाण, मी राहणार रुईभर. 1 जून रोजी माझ्या पोटात दुखत होतं, त्यामुळं मी डॉक्टर सुधीर झिंगाडे बेंबळी या ठिकाणी खाजगी वैद्यकीय डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडे पोट दुखत असल्यामुळे मी त्यांच्याकडे उपचार घेण्यासाठी गेलो असता त्यांनी मला चुकीचे औषधे वगैरे देऊन त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली. त्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर त्याचा साईड इफेक्ट असा झाला की माझ्या पोटात खूप दुखू लागलं, चक्कर येऊ लागली, मी बेशुद्ध पडलो. तिथून मला भारत माने यांच्याकडे नेण्यात आलं, डॉक्टर भारत माने यांच्याकडे नेण्यात आलं. तिथून मला सर रविवार असल्यामुळे त्या दिवशी सरांची भेट झाली नाही. तिथून मला सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव येथे ॲडमिट करण्यात आलं. तिथे ॲडमिट केल्यानंतर माझ्या स्वादुपिंडाला सूज आहे असं सांगण्यात आलं, परंतु तिथे योग्य उपचार भेटत असल्यामुळे मी तिथून डॉक्टर भारत माने यांच्याकडे 3 तारखेला ॲडमिट झालो. त्यानंतर तिथं मला 8 दिवस योग्य ट्रीटमेंट भेटली व मी त्या जीवघेण्या प्राणघातक जे त्यांनी औषधे दिली होती त्यामधून मी बाहेर पडलो. त्यानंतर मी 11 तारखेला भारत माने यांच्यातून हॉस्पिटलमधनं मला डिस्चार्ज भेटला. त्यानंतर मी DHO यांच्याकडे डॉक्टर सुधीर झिंगाडे यांच्या विरुद्ध 13 तारखेला रितसर तक्रार केली. त्यांनी मला 6 दिवसात अहवाल सादर करतो असं सांगितलं व मला त्याची प्रती देण्यात आली. नंतर डॉक्टर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरी साहेब यांच्याकडे तपासणीसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी नियुक्ती केल्यानंतर त्यांनी 1 जुलै 2025 रोजी अहवाल दिला. तो अहवाल चुकीचा आहे. त्यांनी दोनच ओळीमध्ये तो अहवाल दिला की डॉक्टर सुधीर झिंगाडे तसेच सिव्हिल हॉस्पिटल आणि डॉक्टर भारत माने यांनी जी ट्रीटमेंट दिलेली आहे ती पोटदुखी आणि पोटदुखी नीट होणे आणि पोट साफ होणे ह्याच्यावरच औषध दिलेले आहे असा तो अभिप्राय होता. परंतु माझी तक्रार अशी होती की माझ्यावर डॉक्टर सुधीर झिंगाडे यांनी चुकीचे उपचार केले आहेत. त्यांनी त्या अहवालामध्ये त्यांनी काही चुकीचे उपचार केलेत हे काही नमूद केले नाही. उलट माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला की 99 पेशंटमधनं एका पेशंटला औषधाचं रिॲक्शन होतच आहे असं त्यांनी मला सांगून मला माझं मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला.
आता मागणी काय तुमची?
आता माझी मागणी अशी आहे की डॉक्टर गिरी यांनी डॉक्टर सुधीर झिंगाडे यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आहे, तरी डॉक्टर सुधीर झिंगाडे व डॉक्टर गिरी साहेब यांच्यावर योग्य ती प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा मी या ठिकाणी उपोषण करणार आहे.